तर मित्रांनो, आता आम्ही ना आंब्याच्या शेतात आलेलो आहोत. जेव्हा उन्हाळा होता ना, मागचा उन्हाळा, तेव्हा ते झाडं लावलेले होते. आता बघूया ते कसे. मित्रांनो, मागे मराठवाड्यात ना खूप मुसळधार पाऊस झाला होता, त्यामुळे लोकांची शेती पिके वाहून गेले होते. पण आपल्या आंब्यांना सहसा काही नाही झालं, कारण की ना त्यांना काठ्या लावल्या होत्या मजबूत आणि त्यांची स्ट्रेंथ पण छान होती. आणि आपली जी माती आहे ना ती जास्त पाणी धरून ठेवत नाही, त्यामुळे आपल्या आंब्यांना काहीच झालं नाही. असं टेन्शन आलं होतं की काय होतं, एवढा पाऊस आलेला आहे, त्यामुळे पण काहीच झालं नाही आंब्यांना. मित्रांनो, माझ्या आजीनी ना तिथे जे गवत काँग्रेस उगले होते आपल्या शेतात, ते आजीने एकदम नीट म्हणजे उपटून घेतलेले आहेत, त्यामुळे आपल्या जमिनीला काही नाही झालं. आणि आपली जी जमीन आहे ना ती काळी जमीन आहे. माती नको टाकू, मार देऊ Sanu, माती नको फेकू, थांबा. लावले हे काय करते, माझ्या अंगावर माती नको फेकू. अगं थांब, मारच देते, थांब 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 थांब, अरे थांब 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 थांबा थांब थांबा. बघा मित्रांनो, इथे चिमणींनी किती छान असे घरटे बांधलेले आहे आणि हे खाली खोल आहे ना ती विहीर आहे. मित्रांनो, हे बघा इथे किती छान सीताफळ उगलेले आहेत आणि इथे फुलं पण किती छान आलेले आहेत. मित्रांनो, हे बघा, ही आमच्या गावाची विहीर किती खोल आहे मध्ये. हे बघा इकडे अशी कपाशी पण आहे. हे बघा किती छान कपाशीचे झाड आहेत. Sanu काय करते, कपाशी काढते.
कापूस काढते कपाशी रे.
याचं काय ला याचं काय करतात कापूसचं?
कापूस तर वल्ला करायचे आणि तळ पुसायचं.
अरे बिझनेस आयडिया देते तू. वाद वाद बनवत नाही का?
हा वाट ना ना
दे मला, दे दे. हे बघा, हे गावाकडचे नॅचरल कापूस आहेत. हे बघा इथे कपाशीचे झाड आहेत एकदम भारी. हे बघा हे कापूस आहे, यांच्या आतून ना हे कापूस निघतात. अनु, तुझ्या हातात काय ते आणि कुठून गोळा केले तू?
हे कापूस तिथून.
एक किलो गोळा करून घेतले तुम्ही ते. हे बघा
हे बघा, अजून इकडे बी आहेत. हे बघा मित्रांनो, माझ्या आजोबांनी इतके आंबे लावते, ते मोठे होऊन ना आम्ही नुसते खात राहू.
हा, तुझं पडायला लागला का पॅक धर. उचलू नको आता, पडल्या उचलायचं नाही, पॅक धर.
मित्रांनो, तुम्हाला हे आंब्याचं शेत कसं वाटलं कमेंट करून सांगा. मित्रांनो, हे बघा, आमच्या इथे तसे गावाकडे खूप बंधारे असतात, पण हा त्यातला एक बंधारा. आणि इथे जेव्हा मुसळधार पाऊस आला होता तेव्हा हे बघा कसे झाडं वगैरे खाली पडून त्या पाण्यातच चालले आहेत. मित्रांनो, आज ना एकदम गरम होतं आहे, म्हणजे आभाळ पण आलेलं आहे. असं वाटतंय की आज पाऊस येऊ शकतो कदाचित.
तर मित्रांनो, हे इकडे आंब्याचं शेत आणि हे ऊसाचं शेत आहे. पण हे ऊस तोडलेला आहे. आता घरी जाऊन मस्त दिवाळीचं चिवून चिवून खायचं.
हे बघा, ह्या दोघी जणी कशा ऊस घेऊन चालल्यात, पाहिलं का? <laughs> लय खोडीच्या आहेत त्या दोघी पण. म्हणे आमच्याकडे ऊस द्या. चला लवकर,
नाही आवडत तुला ऊस Sanu खायला?
चला चला, हसा इकडे बघून, चला
नाही आवडत
किती वेळ
चला चला.
का?
अरे.
चला पटापटा, आपल्याला आजी आजोबा मम्मीला काकीला सगळ्यांना द्यायचे.
पाय खाजायला आमचा काय.
चल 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 बाबू पुढं,
चला चला चला.
गाडी जाऊ द्या पुढं.
हा.